नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सारंग सावलीची चिठ्ठी वाचतो, त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आपणही सावलीवर किती आरोप केले यामुळे त्याला खूप पश्चाताप होतो. तर तो जोपर्यंत सावलीला भेटून सावलीची माफी मागत नाही ना, तोपर्यंत मी माफ नाही करू शकणार स्वतःला. आता मी सावलीला शोधल्याशिवाय परत घरी नाही येणार. तो आता घराबाहेर येतो. तिलोत्तमा आणि चंद्रकांत असतात. त्याला जाताना बघून तिलोत्तमा आवाज देते, सारंग. सारंग थांबतो. ती म्हणते, अरे एवढ्या रात्री कुठे निघालास? तर तो सावलीला शोधायला. ती म्हणते, सारंग उद्या अस्मीसोबत तुझी सुपारी आहे, विसरलास का? पण सारंग काही बोलत नाही आणि गाडीतून निघून जातो. भर रात्री तो आता सावलीला शोधत असतो. तिलोत्तमा चंद्रकांतला म्हणते, असं काय हा मुलगा? ती मुलगी सारंगच्या आयुष्यातून निघून जावी म्हणून मी हा निर्णय घेतला, पण का कोणास ठाऊक मला सारंगचीच काळजी वाटते. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा मला असं वाटतं तू घाई करतेस. ती म्हणते, म्हणजे? तर तुला गॅरंटी का अस्मी सारंगच्या आयुष्यात आल्यानंतर तो सुखी होईल? तू सगळं त्याच्यासाठी करत असेल तर माझी काहीच हरकत नाही, पण जर सावलीवर सूड उगवण्यासाठी तू पुन्हा एकदा अस्मीला सारंगच्या आयुष्यात आणत असेल तर ही तुझी खूप मोठी चूक आहे, कारण ह्यामध्ये हार तुझी होणार आहे. सावली सापडत नाही म्हणून सारंग खूप सैरभैर होतो. तो गाडी चालवताना इकडे तिकडे बघतो. तेवढ्यात एक ट्रक येतो आणि त्यापासून वाचण्यासाठी सारंग गाडी वळवतो आणि गाडी झाडावर धडकते. इकडे सावली सारंग सर म्हणून झोपेतून जागी होते. ती एवढी घाबरलेली असते. विठ्ठलासमोर जाऊन हात जोडते आणि म्हणते, विठ्ठला सारंग सरांचं रक्षण करा. 30 तारखेच्या प्रोमोमध्ये सावली घरी असते. किचनमध्ये स्वयंपाक करता करता ती मनात म्हणते, विठ्ठला अक्षय तृतीयाच्या दिवशी नवरा बायको एकमेकाला घास भरवतात. आणि खरंच सावलीच्या मनातलं विठ्ठल ऐकतो. ती म्हणते, माझा नवरा मला कधी घास भरवणार? हे सुख मला कधी मिळणार? तेवढ्यात तिच्या खांद्यावर हात पडतो. ती दचकून मागे बघते तर सारंग असतो. तो तो आंबरस केला, तू चव बघितलीस का? ती नाही म्हणून मान हलवते आणि हात दाखवते. तर सावलीचा हात पिठाने भरलेला असतो. सारंग चमच्यामध्ये रस घेतो आणि सावलीला भरवतो. तो आता निघून जातो, पण सावली मात्र खूप खुश असते. सावली घरी आली म्हणून अस्मी आणि ऐश्वर्याची खूप तडफड चालू असते. अस्मी म्हणते, ऐश्वर्या मॅडम आता काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, आता काय करायचं म्हणजे मला विचारतेस? दरवेळेस मीच डोकं चालवायचं, तुझी काही जबाबदारी नाही. अस्मी म्हणते, मी काय करणार आहे? आता दोघी पण खूप परेशान असतात, पण सारंग मात्र सावलीची खूप काळजी घेतो. असेच अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.